मराठी मातृभाषा या चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता तिसरी या पुस्तकातील कविता क्रमांक पंधरावी suttichya diwasat या कवितेचा अभ्यास करणार आहोत. या कवितेचे कवी आहेत कवी अनंत भावे. यांनी मुलांना सुट्टीच्या दिवसात काय काय वाटते त्याचे छान असे वर्णन या कवितेत त्यांनी केलेले आहे. suttichya diwasat ऐका, म्हणा, वाचा. मुलांनो, तुम्हाला ही कविता ऐकायची आहे, म्हणायची आहे आणि वाचायची आहे. आपण आता ही कविता वाचून घेऊयात. suttichya diwasat वाटते खुशाल आकाशात उडावे, इंद्रधनुच्या घसरगुंडीवर खालीवर वरखाली व्हावे. सुट्टीच्या दिवसांना असतो वास निराळा घमघमणारा, उन्हातही अंगाला बिलगे माळावरचा उन्हाळ वारा. सुट्टीच्या दिवशी जादूने अद्भुत होते नेहमीचे जग, मळक्या विटक्या वस्तूवरती नवतेजाची चमके झगमग. सुट्टीच्या दिवशी शरीरातून प्रचंड शक्ती राही उसळत, वाटे पोहू साती सागर गगनचुंबी ओलांडू पर्वत. सुटे भान काळाचे सगळे, सुट्टीमध्ये कसे काय ते आठवड्या महिन्या वर्षाचे कालचक्र मोडूनच पडते. कवी आहे अनंत भावे. खाली काही शब्दार्थ दिले आहेत. निराळा, निराळा म्हणजे वेगळा. बिलगणे, बिलगणे म्हणजे मिठी मारणे, कवटाळणे. उन्हाळ म्हणजे खोडकर. अद्भुत, अद्भुत म्हणजे आश्चर्यकारक. विटका म्हणजे रंग उडालेला, रंग फिक्का पडलेला. प्रचंड म्हणजे खूप मोठा. उसळणे म्हणजे जोराने वर येणे. गगनचुंबी म्हणजे आकाशाला टेकणारा असा उंच, खूपच उंच. भान म्हणजे आठवण, लक्ष. मुलांना सुट्टीच्या दिवसात काय काय वाटते, त्यांना किती आनंद होतो, त्याचे वर्णन कवितेने कवीने या कवितेत केलेले आहे. सुट्टीच्या दिवसात मुलांना वाटते की आकाशात उडावे आणि इंद्रधनुष्याच्या घसरगुंडीवर खालीवर खालीवर व्हावे. तसे सुट्टीच्या दिवसात चा वासच निराळा असतो असं मुलांना वाटते. आणि उन्हात सुद्धा, कडाक्याच्या उन्हात सुद्धा माळावरचा उन्हाळ वारा अंगाला येऊन बिलगतो. सुट्टीच्या दिवशी जादूने अद्भुत होते नेहमीचे जग. सुट्टीचा जो दिवस असतो त्या दिवसाचं जग हे वेगळंच वाटते अशा मुलांच्या भावना आहेत.
सुट्टीचा जो दिवस असतो त्या दिवशी शरीरातून प्रचंड शक्ती उसळत राहते आणि त्या असं वाटतं की सात समुद्र पोहून निघावं, तसंच गगनचुंबी पर्वत सुद्धा ओलांडून जावे, इतकी शक्ती, इतकी ऊर्जा अंगात उसळत असते. सुट्टे भान काळाचे सगळे, सगळे काळ वेळेचे भान, किती वाजलेत काय त्याचे सगळे भान सुटून जाते. सुट्टीमध्ये कसे काय ते आठव्या महिन्या वर्षाचे कालचक्र मोडूनच पडते. म्हणजे ज्यावेळेस उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतात दोन महिन्याच्या शाळेला, त्यावेळेस कळत सुद्धा नाही का असे आठ दिवस गेले, कसा महिना गेला, असं कवीला इथे म्हणायचं आहे. तर अशा प्रकारे प्रकारे सुट्टीच्या दिवसाचं खूप छान असं वर्णन या कवितेत कवीने केलेलं आहे. तर मुलांना नक्की या कवितेचा अभ्यास करा, वाचा आणि म्हणा. कशी वाटली तुम्हाला ही कविता? आवडली असेल तर मराठी मातृभाषा या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.